नमस्कार, मी दीपाली, Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. उद्योग व मराठी भाषा मंत्री उदय सामंत त्यांची घोषणा. साहित्य मंडळ अध्यक्ष सदानंद मोरे, उपाध्यक्ष ढवळ ज्यांनी हा प्रस्ताव पाठवला ते श्रेष्ठ साहित्यिक रंगनाथ पठारे यांच्या सहमतीने केंद्रीय सांस्कृतिक व पर्यटन मंत्री गजेंद्र शेखावत यांची भेट घेण्यात आली.
गेल्या अनेक वर्षांपासून मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला पाहिजे ही महाराष्ट्रातील सर्व स्तरांवरची मागणी होती. प्रामुख्याने अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतरचे फायदे तसेच त्याचे निकष जाणून घेऊया. अभिजात भाषेचे निकष: भाषा प्राचीन आणि साहित्य श्रेष्ठ असावी. भाषेचे वय पंधराशे ते अडीच हजार वर्षांची असावी. भाषेला स्वतःचा स्वयंभूपणा असावा, म्हणजेच कोणत्याही भाषेतून निर्माण झालेली नसावी. प्राचीन भाषा आणि तिचे आधुनिक रूप यांचा गाभा कायम असावा. तर अभिजात भाषेचे फायदे: भाषेच्या सर्वांगीण विकासासाठी केंद्र सरकारकडून संबंधित राज्याला भरीव अनुदान मिळते. भाषेचा विकास, ग्रंथ, साहित्य आणि संशोधनासाठी त्याचा फायदा होतो. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरावर भाषा गौरवली जाते. स्कॉलरसाठी दरवर्षी दोन राष्ट्रीय पुरस्कार मिळतात. देशातील सर्व साडेचारशे विद्यापीठांमध्ये अभिजात भाषेसाठी अध्यापन केंद्र स्थापन करण्यात येते. अभिजात दर्जा मिळालेल्या भाषांसाठी पायाभूत संस्थांसाठी अर्थसहाय्य दिले जाते. अशा प्रकारे अभिजात भाषेचे निकष व फायदे बघत असताना भारत देशात आतापर्यंत सहा भाषांना हा दर्जा प्राप्त झाला आहे. त्यामध्ये तामिळ, संस्कृत, कन्नड, तेलुगू, मल्याळम, ओडिसा या भाषांचा समावेश असून आता मराठी भाषेचाही अंतर्भाव होत आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना उद्योग व मराठी भाषा मंत्री उदय सामंत यांनी या संदर्भात माहिती दिली. मला सांगताना आनंद आहे की केंद्रीय सांस्कृतिक मंत्री व पर्यटन मंत्री माननीय गजेंद्र शेखावत साहेबांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जो दिला त्याची अधिसूचना महाराष्ट्राच्या जनतेकडे सुपूर्त केली आहे. म्हणून सुरुवातीलाच मी माननीय नरेंद्र मोदी साहेब आणि केंद्रीय सांस्कृतिक मंत्री गजेंद्र शेखावत साहेब यांना मनापासून धन्यवाद देतो. आमच्या महाराष्ट्राच्या जनतेचे, मराठी भाषकांचे ते एक स्वप्न होते, आज ते अधिकृतरित्या परिपूर्ण झाले. त्याचबरोबर शेखावत यांच्याशी चर्चा करताना अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर जे काही फायदे असतात त्याचा प्रस्ताव आम्ही पंधरा दिवसात सादर करू. एकतीस जानेवारी, एक फेब्रुवारी आणि दोन फेब्रुवारी पुण्यामध्ये मराठी विश्व संमेलन जे होणार आहे त्याच्या उद्घाटनाला देखील येण्याचे सांस्कृतिक मंत्री शेखावत साहेब यांनी मान्य केलेले आहे. महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, अजितदादा पवार तसेच संपूर्ण मंत्रिमंडळाच्या वतीने महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या वतीने नरेंद्र मोदी आणि गजेंद्र शेखावत यांना मनापासून धन्यवाद देतो. सविस्तर माहिती देत मंत्री उदय सामंत यांनी संवाद साधला.
समिती होती, ते ज्ञानेश्वर मुळे साहेब देखील होते, साहित्य मंडळाचे अध्यक्ष सदानंदजी मोरे होते, आमचे उपाध्यक्ष ढवळ सर होते आणि ज्यांनी हा प्रस्ताव पाठवला ते ज्येष्ठ साहित्यिक रंगनाथजी पठारे यांच्या संमतीनं आज आम्ही शेखावत साहेबांची भेट घेतली. आणि मला सांगताना आनंद आहे की काही वेळापूर्वीच माननीय शेखावत साहेबांनी मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा जो दिलेला आहे त्याची अधिसूचना आमच्याकडे म्हणजे महाराष्ट्राच्या जनतेकडे सुपूर्द केलेली आहे. आणि म्हणून सुरुवातीलाच मी माननीय नरेंद्र मोदी साहेबांना आणि सांस्कृतिक मंत्री शेखावत साहेबांना मनापासून धन्यवाद देतो की आमच्या महाराष्ट्राच्या जनतेचं आणि विशेषतः मराठी भाषिकांचं जे स्वप्न होतं ते आज परिपूर्ण होतंय आणि अधिकृतरित्या परिपूर्ण होतंय. यानंतर आम्ही शेखावत साहेबांशी ही देखील चर्चा केली की मी येत्या आठ ते पंधरा दिवसामध्ये अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यानंतर जे काही बेनिफिट्स मिळतात त्यासाठी आम्ही प्रस्ताव तातडीनं सादर करू. सदानंद मोरे साहेबांनी मुळे साहेबांनी अजून एक शेखावत साहेबांना मागणी केली की महाराष्ट्री प्राकृत म्हणून प्राकृत भाषेला जो अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे त्या प्राकृतवर मराठीमध्ये देखील महाराष्ट्रामध्ये देखील फार मोठ्या पद्धतीनं संशोधन होत आहे. मोरे साहेबांच्याच अध्यक्षतेखाली एक समिती होती की याचा अभ्यासक्रमामध्ये कशा पद्धतीनं उपयोग केला जाईल, तर त्यासाठी देखील निधीची उपलब्धता करून द्यावी अशी मागणी आम्ही शेखावत साहेबांकडे केल्यानंतर त्याला देखील त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलाय. आणि एकतीस जानेवारी, एक फेब्रुवारी आणि दोन फेब्रुवारीला पुण्यामध्ये मराठी विश्व संमेलन जे होत आहे त्याच्या उद्घाटनाला देखील यायचं मान्य सांस्कृतिक मंत्र्यांनी केलेलं आहे. आणि म्हणून महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं माननीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींच्या वतीनं, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या वतीनं, अजितदादांच्या वतीनं, पूर्ण मंत्रिमंडळाच्या वतीनं आणि महाराष्ट्रातील मराठी माणसाच्या वतीनं मी नरेंद्र मोदी साहेबांना धन्यवाद देतो आणि शेखावत साहेबांना देखील धन्यवाद.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.